bhatkanti चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. ऐशोआरामाचे जीवन जगायचे असेल तर झोपताना या 11 वस्तू जवळ ठेवू नका, गरिबी येते. झोपताना या गोष्टी जवळ ठेवू नका. या वस्तू जवळ ठेवल्याने गरिबी येते. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, महिलांनी झोपताना या गोष्टी आपल्या जवळ ठेवू नका, नाहीतर आयुष्यामध्ये दुर्भाग्य येतं, पती कंगाल होतो त्यांचा. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की झोपताना कोणत्या गोष्टी आपल्याजवळ ठेवू नयेत, त्यामुळे आर्थिक संकट येतात. त्याचबरोबर मी तुम्हाला सांगणार आहे की झोपताना कोणत्या बाजूला झोपले पाहिजे, महिलांनी कोणते बाजूला झोपले पाहिजे ज्यामुळे तुम्हाला जास्त वाईट परिस्थितीचा सामना करावा लागणार नाही किंवा तुमच्यावर वाईट परिस्थिती येणार नाही. तसेच त्यामुळे नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव कमी होतो आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. स्त्री कोणत्या अंगावर झोपल्याने पतीसाठी भाग्याचे ठरते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि मैत्रिणींनो खऱ्या विश्वासाने कमेंट करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की मनुष्यासाठी सकाळची वेळ सगळ्यात उत्तम वेळ असते. सकाळची वेळ ब्रह्ममुहूर्त हा मनुष्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी अतिशय पवित्र असतो. ज्यावेळेस जो ब्रह्ममुहूर्त वेळेत जागा असतो त्याचे सगळे संकटे दूर होतात, त्याचे स्वास्थ्य सदैव उत्तम राहते, त्याच्या घरामध्ये जीवनामध्ये सुख समृद्धी येते, तसेच त्याच्या परिवारामध्ये सुद्धा खुशाली राहते, त्याच्या परिवाराला कोणताही आजार होत नाही. ब्रह्ममुहूर्तावर जाग्या राहणाऱ्या व्यक्तीला त्यांच्या जीवनात कधीच चिंता किंवा दुःख राहत नाही, ते कधीच निराश होत नाहीत. यश कीर्ती त्यांच्या पायाशी लोळण घेते, त्यांना भगवंतांचा आशीर्वाद प्राप्त होतो. मित्रांनो, आपल्या शास्त्रामध्ये रात्रीला झोपण्याची जी वेळ आहे ती निश्चित केलेली आहे. त्याचबरोबर सकाळी लवकर उठण्याचे देखील वेळ निश्चित केलेली आहे आणि तेवढेच महत्त्व आहे. पण कोणते काम रात्री झोपण्यापूर्वी केले पाहिजे, कोणत्या वस्तू आपल्या जवळ झोपताना नसाव्यात, याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. आजकाल या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं जातं. आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये हे रुटीन पाळले जात नाही. झोपण्याचं रुटीन असतं, त्यामुळे आपले पूर्ण दिनचर्या खराब होते. आपल्या आजकालच्या जीवनामध्ये ना खाण्याची वेळ ना झोपण्याची वेळ असते. कोणीही कधीही कितीही खात राहतं, कधीही झोपत राहतं आणि यामुळे माणसांना अनेक संकटाचा सामना करावा लागतो आणि आजारांना निमंत्रण भेटते. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जर तुम्हाला सुखी समृद्धी जीवन जगायचे असेल तर शास्त्राने दिलेल्या नियमांचा पालन करणे आवश्यक आहे. शास्त्रामध्ये जे ज्ञान दिले आहे ते ज्ञान आत्मसात करणं गरजेचे आहे. जे आपल्याकडे प्राचीन ऋषीमुनी होते ते 1000 वर्षापूर्वी पहिले त्यांनी आपले हे सर्व सांगितलेले आहे आपल्याला. तरी पण प्राचीन मूल्य आपल्याला माहीत असून सुद्धा आपण या प्राचीन मूल्यांकडे लक्ष देत नाही आणि त्यामुळे आपलं धकाधकीचे जीवन तसेच चालू राहतं. प्राचीन नियमानुसार जर आपण आपले जीवन जगले तर आपल्याला त्याचे शुभफळ पण नक्कीच मिळतात आणि प्राचीन नियमांचे जर पालन केले नाही तर शुभफळांपासून आपण वंचित राहतो आणि आपल्या समस्या दूर होत नाहीत, उलट आणखी समस्या वाढत राहतात. वास्तुशास्त्रानुसार आपल्याला झोपताना अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपल्याजवळ ठेवता कामा नये, त्यामुळे संकटांना निमंत्रण भेटतं आणि आपल्याला संकटांचा सामना करावा लागतो. रात्री झोपताना ह्या गोष्टी, ह्या वस्तू आपल्याजवळ ठेवता कामा नयेत. या गोष्टीमुळे आपल्या जीवनामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढते आणि त्याचा खूप जास्त प्रभाव आपल्या जीवनावर पडत असतो आणि ह्या वस्तू आपल्या जीवनातील सकारात्मक ऊर्जा नष्ट करतात. वास्तुशास्त्रामध्ये सांगितले आहे की जर कोणती महिला आणि या वस्तू घेऊन झोपत असेल तर आपल्या जीवनातील सकारात्मक ऊर्जा नष्ट करतात. वास्तुशास्त्रामध्ये सांगितले आहे की जर कोणती महिला या वस्तू घेऊन झोपत असेल तर तिच्या पतीला अनेक संकटांचा सामना करावा लागतो, त्यांची प्रगती थांबली जाते आणि त्यांच्या आयुष्यामध्ये दुर्भाग्यच दुर्भाग्य येत राहते. पती पत्नींचे आपसात भांडणे होतात, परिवारामध्ये आर्थिक संकटे येतात, आर्थिक समस्या वाढतात, परिवारामध्ये कलह वाढतो आणि अशा अनेक संकटांचा सामना करावा लागतो. अचानक धनाचा नाश झाल्यामुळे धन येण्याचे रस्ते हळूहळू बंद होतात, तसेच विद्यार्थ्यांचे भविष्य देखील खराब होतात. त्यामुळे झोपताना आपल्याजवळ ह्या वस्तू अजिबात ठेवू नका आणि या वस्तू घेऊन अजिबात झोपू नका. खूप लोकांना सवय असते की ह्या वस्तू घेऊन झोपायचे आणि त्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये अनेक संकटे येतात, त्याचा सामना करावा लागतो. कदाचित ही माहिती तुम्हाला चुकीची वाटू शकते, परंतु शास्त्रामध्ये ह्या वस्तूंचे वर्णन केलेले आहे की ह्या वस्तू झोपताना आपल्याजवळ ठेवता कामा नयेत. कमीत कमी आपल्या डोक्याजवळ तरी ह्या वस्तू ठेवता कामा नये. त्या कोणत्या वस्तू आहेत जे डोक्याजवळ ठेवू नयेत ह्या जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहिली गोष्ट आहे, कधी कधी आपण बेडरूममध्ये झाडू ठेवत असतो, त्यामुळे धनाची हानी होते. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे घरामध्ये झाडू बेडरूममध्ये कधीच ठेवू नये आणि उभा तर अजिबात ठेवू नये. झाडू सदैव खाली आडवा ठेवावा. झाडू आडवा ठेवल्यामुळे घरामध्ये बरकत राहते आणि उभा ठेवल्यामुळे घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही. झाडूला लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि थोडक्यात लक्ष्मीला उभं केल्यासारखे होते. त्यामुळे झोपताना बेडरूममध्ये झाडू अजिबात ठेवू नका. घरामध्ये ताणतणाव आणि कौटुंबिक कलहाचं वातावरण निर्माण होतं. तसेच दुसरे म्हणजे खूप लोकांना सवय असते की बोटांमध्ये अंगठी घालायची किंवा सोन्या चांदीचे आभूषण घालायचे आणि झोपताना उशीखाली काढून ठेवायचे. वास्तुशास्त्रानुसार झोपताना उशीशिवाय कोणतीही वस्तू आपल्या डोक्याखाली ठेवता कामा नये. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढते आणि नात्यांमध्ये कलह निर्माण होतो, परिवारामध्ये क्लेश वाढतो आणि नाती खराब होतात. झोपताना लोक घड्याळ देखील काढतात आणि आपल्या उशीखाली ठेवतात, पण हे असे करणे खूप चुकीचे मानले गेले आहे. वास्तुशास्त्रानुसार अशा गोष्टी, अशा वस्तू आणि धातू अजिबात आपल्या उशीखाली ठेवू नयेत. यामुळे घरातील आणि मानसिक शांती भंग होती. तिसरी गोष्ट, वास्तुशास्त्रानुसार माणसाला झोपताना आपले डोके दक्षिण दिशेला आणि पूर्व दिशेला केले पाहिजे. जर पूर्व दिशेला डोकं करून झोपलात तर ज्ञान वाढतं. त्यामुळे झोपताना डोकं नेहमी पूर्व दिशेला करावे. त्यामुळे सकारात्मक ऊर्जा संचार होते आणि जीवनामध्ये सदैव प्रगती होत राहते. उत्तर दिशेला पाय करून झोपल्यास उत्तरोत्तर प्रगती होते. वास्तुशास्त्रानुसार झोपताना कोणत्याही प्रकारची सुगंधी तेल तुमच्याजवळ ठेवू नका. झोपताना कोणतीही परफ्यूम किंवा वासाचे तेल लावून झोपू नका. अशा गोष्टी केल्यामुळे नकारात्मक गोष्टी आकर्षित होतात आणि काही लोकांना सवय असते की अत्तर लावून झोपणे किंवा वासाचे सुगंधी तेल लावून झोपणे. असं करण्याने त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये नकारात्मक ऊर्जा आकर्षित होतात आणि त्याचा प्रभाव त्याच्या जीवनावर पडत असतो. गोष्ट नंबर 4 म्हणजे वास्तुशास्त्रानुसार जिथे तुम्ही झोपता तिथे आरसा नसावा किंवा त्याचे प्रतिबिंब आपल्यावर आपले जिथे झोपतो तिथे पडू नये. त्यामुळे आपली ऊर्जा आरसा आकर्षित करतो आणि आपल्यावर नकारात्मक प्रभाव पडतो. आरशामध्ये साठलेली ऊर्जा आपल्यावर पडते आणि तेच आपल्याला दुर्भाग्याचं कारण बनते. त्यामुळे झोपताना जर तुमच्या बेडरूममध्ये आरसा असेल तर त्यावर कापड टाकून झोपा. आरशाला झाकून ठेवण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे तुमच्या जीवनाला नकारात्मक प्रभाव कमी होईल व जीवन विस्कळीत होणार नाही. नंबर 5, अनेक लोकांना सवय असते की झोपताना चहा, कॉफी किंवा दूध पिऊन झोपायचं आणि नंतर पिऊन झाल्यानंतर रिकामी राहिलेली भांडी आपण तसेच ठेवतो. जीवनामध्ये गरिबी आणण्याचं काम करतात ही भांडी, खरकटी भांडी आपण डोक्याजवळ ठेवून झोपल्यामुळे जीवनामध्ये गरिबी येते. माता लक्ष्मी रुष्ट होते, क्रोधित होऊन आपलं घर सोडते. त्यामुळे अशी भांडी रिकामी झालेली डोक्याजवळ ठेवून झोपू नका. चहा, कॉफी किंवा दूध पिल्यानंतर ते ग्लास किंवा कप स्वच्छ करून किचनमध्ये ठेवून द्यावेत.
अनेक लोकांना झोपताना सवय असते की पाणी डोक्याजवळ ठेवून झोपायचे. वास्तुशास्त्रानुसार हे सुद्धा अशुभ आहे. झोपताना आपल्या डोक्याजवळ पाणी ठेवल्याने चंद्र आपल्याला अधिक कष्ट देतो, आपला चंद्र खराब होतो. डोक्याजवळ पाणी ठेवल्याने त्या व्यक्तीचे मानसिक स्वास्थ्य बिघडतं आणि शरीरामध्ये नकारात्मक ऊर्जेचे वर्चस्व होऊ लागते. त्यामुळे डोक्याजवळ पाणी ठेवून कधीही झोपू नका. नंबर 7, रात्री झोपताना तुमच्याकडे चुकून सुद्धा धूम्रपान किंवा नशेच्या वस्तू डोक्याजवळ ठेवून झोपू नका. त्यामुळे आर्थिक संकटांचा सामना करावा लागतो. तसेच बेडरूममध्ये कोणत्याही प्रकारचे अक्राळ विक्राळ चित्र किंवा साहित्य ठेवू नका. त्यामुळे आसपास वातावरण दूषित होतं, नकारात्मक ऊर्जा वाढते, ज्यामुळे तुम्ही झोपताना नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव तुमच्यावर पडतो. अस्तव्यस्त पडलेलं सामान, उदास असलेल्या उदास स्त्रियांचे चित्रे, हिंसक चित्रे, प्राण्यांच्या लढाईंची चित्रे अशी चित्रे झोपताना बेडरूममध्ये नसावीत. त्यामुळे त्या चित्रांचा नकारात्मक प्रभाव आपल्यावर पडतो आणि जीवनामध्ये मानसिक संतुलन बिघडतं आणि आपला स्वभाव देखील तसाच उग्र स्वरूपाचा बनतो आणि आपल्याला अशा अनेक संकटांचा सामना करावा लागतो. तसेच झोपताना खराब मळलेले कपडे पलंगावरती ठेवत असतो. वास्तुशास्त्रानुसार असं करणं खूप अशुभ मानलं जातं, कारण कपडे आपला शुक्र खराब करतात आणि शुक्र आपल्याला ऐशोआरामाचे जीवन प्रदान करत असतो, जसे की सुख, समृद्धी व संतान ची प्राप्ती. खराब झालेले फाटलेले कपडे परिधान देखील करू नयेत. खराब झालेले कपडे बाथरूममध्ये ठेवले पाहिजेत ना की बेडरूममध्ये. त्यामुळे बेडरूममधील नकारात्मक ऊर्जा वाढते आणि त्याचबरोबर धनाचीही हानी होते, धन कमी पडते. झोपताना डोक्याजवळ घड्याळ अजिबात ठेवलं नाही पाहिजे. घड्याळामध्ये जे ऊर्जा असते, घड्याळामध्ये सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही प्रकारच्या ऊर्जा असतात. त्यामुळे झोपताना जर घड्याळ जवळ ठेवले तर वाईट बातमी कानावर पडू शकते. नंबर 8, झोपताना वेळेचे हे ध्यान ठेवले पाहिजे. झोपताना पलंगाच्या खाली चप्पल अथवा बूट असं कधीही वस्तू ठेवू नयेत. चप्पल अथवा बूट असं करणं म्हणजे दुर्भाग्याला आमंत्रण देणं होय. चप्पल आणि बूट घालून झोपल्याने शरीरात सकारात्मक ऊर्जा शरीरातून बाहेर पडते व नकारात्मक ऊर्जेचे वर्चस्व होऊ लागते. असं करणं वास्तुशास्त्रानुसार खूप अशुभ मानलं जातं. घरामध्ये निर्धनता येते, घरामध्ये धनाची हानी होते. त्याचबरोबर ते आपल्याजवळ घेऊन झोपू नये. असं करणं खूप कष्टदायक पडू शकते. चप्पल आणि बूटमधून जे नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते ते त्यामुळे तुमचे कामामध्ये मन लागत नाही, सदैव आळस येतो, कोणतेही काम करावेसे वाटत नाही, कामाला उल्हास येत नाही, सदैव कंटाळा आल्यासारखे जाणवते. नंबर 9, खूप लोकांना सवय असते की झोपताना पुस्तक वाचत वाचत झोपायचे आणि वास्तुशास्त्रानुसार असं करणं देखील चुकीचे आहे. झोपताना पुस्तक डोक्याखाली ठेवून अजिबात झोपू नये. वास्तुशास्त्रानुसार डोक्याजवळ पुस्तक ठेवल्याने अनेक समस्यांना स्वतःचे स्वतःच आपण आमंत्रण देण्यासारखे आहे की पुस्तके डोक्याजवळ ठेवणे अनुचित मानलं गेलं आहे. उशीखाली देखील ठेवू नयेत. खासकर विद्यार्थ्यांनी असे अजिबात करू नये, कारण पुस्तकांमध्ये माता सरस्वतीचा वास असतो आणि आपण डोक्याखाली ठेवून पुस्तक जर झोपलो तर माता सरस्वतीचा अपमान होतो. त्यामुळे आपल्याला विद्या प्राप्त होत नाही. पुस्तक वाचून झाल्यानंतर त्याच्या त्याच्या जागेवर ठेवले पाहिजे. वास्तुशास्त्रानुसार पुस्तकाच्या कपाटाला दरवाजा असावा अथवा पडदा तरी लावलेला असावा. पुस्तकांमधून नकारात्मक ऊर्जा बाहेर पडत असते, कारण कधी कधी काही जुनी पुस्तके आपण खूप दिवस उघडून देखील बघत नाही. अशा वेळी त्या पुस्तकांमध्ये नकारात्मक ऊर्जा संचारत असते आणि ती आपल्या जीवनामध्ये प्रगती होऊ देत नाही. त्यामुळे आपल्याला जीवनामध्ये कोणत्याच कामामध्ये यश मिळत नाही. नंबर 10. मित्रांनो, झोपताना डोक्याखाली किंवा उशीखाली चावी ठेवायची सवय असते, पण असे करणे चुकीचे आहे. झोपताना डोक्याखाली किंवा उशाखाली चावी ठेवू नये, कारण चावी लोखंडाची वस्तू असते. त्यामुळे व्यक्तीच्या शत्रूंची संख्या अधिक वाढते. वाढल्यामुळे जीवनामध्ये सुख मिळत नाही, सुखाची प्राप्ती होत नाही. चावी डोक्याखाली ठेवल्यामुळे त्या व्यक्तीचा शनी देखील खराब होतो. मात्र झोपताना तुम्ही पलंगाच्या खाली लोखंडाचा रॉड अवश्य ठेवू शकता, मात्र तुमच्या डोक्याखाली किंवा उशीखाली लोखंडाची वस्तू ठेवू नका. या आधुनिक जीवनामध्ये खूप दगदग होते, त्यामुळे सगळ्यांकडे स्मार्टफोन, स्मार्टवॉच, इलेक्ट्रॉनिक उपकरणे राहतात. इलेक्ट्रॉनिक वस्तू झोपताना तुमच्या जवळ ठेवू नका. यामुळे त्यातून जी कंपनी निर्माण होतात ती आपल्या शरीरासाठी अत्यंत हानिकारक असतात. झोपताना अशा इलेक्ट्रॉनिक वस्तू आपल्या डोक्यापासून, हृदयापासून 28 सेंटीमीटर दूर असाव्यात. तसेच आपल्या जीवनावर त्याचा खराब प्रभाव पडतो. तुमच्या जीवनात समस्या वाढतात आणि तुमचे जीवन समस्यांनी भरलेले राहते. अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. त्यामुळे ह्या नकली वस्तू तुमच्या जवळ ठेवू नका. झोपताना अनेक लोकांना सवय असते की पैसे उशाखाली ठेवून झोपायचे, त्यामुळे धनधान्य वाढते. वास्तुशास्त्रानुसार धन या धनाच्या बाबतीत कोणतीही वस्तू उशाखाली ठेवून झोपू नये, त्यामुळे अचानक खर्च वाढतो. वास्तुशास्त्रानुसार झोपताना डोक्याखाली पैसे ठेवण्याची सवय आत्ताच बंद करा. ह्या सवयीमुळे धनाची हानी होते व आर्थिक संकटांचा सामना करावा लागतो. पैशाला त्याचे उचित स्थानावरच ठेवले पाहिजे. माता लक्ष्मीचा आदर केला पाहिजे. ते डोक्याखाली अथवा उशाखाली ठेवून झोपू नये. माता लक्ष्मीला नेहमी तिच्या उचित स्थानावरच ठेवले पाहिजे. मग तुमचे ती पर्स असो किंवा पॉकेट असो अथवा तिजोरी, जिथे तिथे पैसे ठेवण्याची व्यवस्थित जागा असते तिथेच पैसे ठेवावेत ना की डोक्याखाली अथवा उशाखाली नाही. नंबर 12. तर या गोष्टी डोक्याखाली ठेवू नयेत अशी शास्त्रांमध्ये सांगितले आहे. त्यामुळे जीवनामध्ये यश, प्रतिष्ठा, कीर्ती प्राप्त होत नाही. जीवनामध्ये तो मनुष्य प्रगती करू शकत नाही. कळत नकळत या गोष्टींचा मनुष्याच्या जीवनावर फरक पडत असतो. मात्र या धकाधकीच्या जीवनामध्ये या छोट्या छोट्या गोष्टींकडे कोणीच लक्ष देत नाही. विष्णू पुराणानुसार असं म्हटले जाते की रात्रीच्या वेळी चुकून सुद्धा स्मशानाच्या आसपास सुद्धा नाही गेलं पाहिजे, कारण स्मशानभूमीच्या जवळ नकारात्मक ऊर्जा जास्त सक्रिय असतात. नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव आपल्यावर पडतो आणि आपण सुद्धा प्रभावित होऊन आपले मानसिक संतुलन बिघडते. नकारात्मक ऊर्जा जास्त असल्यामुळे त्यावर नुकसान होते. तसेच रात्रीची पार्टी, बर्थडे पार्टी, लग्न, बरेच लोक परफ्यूम, अत्तर लावून आणि सुगंधी द्रव्य वापरून जातात. असं करणं चुकीचे आहे. त्यामुळे रात्रीची बाहेर वावरत असलेली वाईट शक्ती त्या व्यक्तींकडे आकर्षित होते आणि रात्री झोपताना चांगला वास यावा किंवा सुगंध पसरावा यासाठी अत्तर, परफ्यूम या गोष्टी लावू नये. त्यामुळे रात्रीची बाहेर वावरत असलेली वाईट शक्ती त्या व्यक्तीकडे आकर्षित होते. अर्थात हे करणं वास्तुशास्त्रानुसार खूप चुकीचे आहे. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा आकर्षित होते. तसेच रात्रीच्या वेळी केस कापणे, नखे कापणे ही खूप चुकीचे मानले जाते. रात्री नखे कापल्याने घरामध्ये त्या व्यक्तीचा शनी खराब होतो. तसेच रात्रीच्या वेळी कपडे धुवू नयेत. त्यामुळे कपडे धुतल्यानंतर बाहेर वाळत घालतो व त्या कपड्यांवर नकारात्मक ऊर्जा वाढते. त्यामुळे सूर्यास्तानंतर कपडे धुवून बाहेर वाळू घालू नका. जरी कपडे धुतले तरी ते घरात आतमध्येच वाळवा. सूर्यास्तानंतर नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव जास्त वाढतो. रात्रीच्या वेळी कोणालाही दान करू नका, त्यामुळे धनासंबंधित समस्या वाढतात. शास्त्रानुसार रात्रीच्या वेळी झोपताना मोकळे केस सोडून झोपू नका, त्यामुळे तुमच्याकडे नकारात्मक शक्ती आकर्षित होतात. रात्री झोपताना त्यांचे केस मोकळे सोडून झोपतात, त्यांच्यावर नकारात्मक शक्तीचा प्रभाव वाढतो. त्यांच्या घरात वातावरण ताणतणावपूर्वक होऊन जाते आणि घरातील खुशालीच वातावरण निघून जातं. त्याचबरोबर त्यांच्या पतीचे आयुष्य देखील कमी होते. त्यामुळे महिलांनी रात्री केस मोकळे ठेवून झोपू नये. तसेच रात्रीच्या वेळी कधीही खरकटी भांडी घरामध्ये ठेवू नयेत. त्यामुळे घरामध्ये माता लक्ष्मी वास करत नाही. रात्रीच्या वेळी स्वयंपाकघर स्वच्छ साफसुथरे असावे, तसेच खरकटी भांडी नसावीत. या सर्व गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे. सूर्यास्त झाल्यानंतर घरामध्ये झाडू मारू नये. असं करण्याने लक्ष्मीचा अपमान होतो असं मानलं जातं आणि घरामध्ये बरकत होत नाही. माता लक्ष्मी घर सोडून निघून जाते. त्यामुळे झाडूला नेहमी दक्षिण दिशेला ठेवलं पाहिजे आणि झाडूला लपवून ठेवलं पाहिजे, लपवून जेणेकरून कोणाला दिसणार नाही अशा ठिकाणी. पत्नीने कोणत्या बाजूला झोपले पाहिजे तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण शास्त्रीय सिद्ध असलेले माहिती सांगणार आहे, तर लक्ष देऊन ऐका. वास्तुविज्ञानामध्ये सांगण्यात आले आहे की दाम्पत्य जीवनामध्ये आपापसातील प्रेम व जिव्हाळ्याचे नाते बनवून तसेच योग्य ताळमेळ जुळवून राहण्यासाठी पतीने पत्नीच्या डाव्या बाजूला झोपले पाहिजे, तुमच्यासाठी खूप चांगले राहील. त्याच्यामागे मुख्य कारण आहे की पत्नीला पतीचे डावे अंग मानले जाते, जेथे की पत्नीला पतीचा उजवा हिस्सा मानला जातो. पारिवारिक जीवनामध्ये संतुलन बनून राहते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.